दरम्यान बिहारच्या निवडणुकीनंतर सोशल मीडियावर एक प्रश्न फिरतोय. तो प्रश्न म्हणजे भाजपला मतं कमी जास्त जागा कशा मिळाल्या? आज आम्ही तुम्हाला या प्रश्नाचं सत्य काय आहे ते दाखवणार आहोत. त्याचबरोबर बिहारमध्ये वोट चोरी झाली का आणि बिहारमध्ये वोट चोरीचा मुद्दा नेमका का फसला याचे अनेक मुद्देही सांगणार आहोत. बिहारमध्ये वोट चोरीचा मुद्दा काँग्रेसवरच बुमरँग झाल्याचं चित्र आहे. पाहूया बिहारमध्ये वोट चोरी झाली का याबद्दलचा Special Report.
बिहारमध्ये व्होट चोरी झाली का? बिहारमध्ये व्होट चोरीचा मुद्दा का फसला? Rahul Gandhi चा हायड्रोजन बॉम्ब का फुस झाला? Rahul Gandhi पासून आदित्य ठाकरे आणि आता त्यांच्या जोडीला राज ठाकरे मतचोरीच्या मुद्द्यावरच महाराष्ट्रात रान उठवत आहेत. महाराष्ट्रातल्या निवडणुका तोंडावर असताना दोन महत्त्वाच्या प्रश्नांचा विचार करायला हवा. एक म्हणजे बिहारमध्ये व्होट चोरी झाली का आणि दुसरं बिहारमध्ये व्होट चोरीचा मुद्दा का फसला? बिहारमध्ये व्होट चोरी झाली का? तर याचं उत्तर आहे बिहारमध्ये व्होट चोरी झाली नाही. हे आम्ही का सांगतोय त्याची ही आकडेवारी. बिहारच्या निकालानंतर सोशल मीडियावर पुन्हा व्होट चोरीच्या पोस्ट फिरतायत. त्यामध्ये म्हटलंय आरजेडीला 23% मतं आणि 25 जागा मिळाल्या, तर भाजपला 20% मतांसह 89 जागा मिळाल्या. आता यामागचं वास्तव काय आहे ते जाणून घेऊया. आरजेडीची मतं जास्त आहेत कारण आरजेडी 143 जागा लढली आणि भाजप 101. जर भाजप 143 जागा लढली असती तर भाजपची मतं 29% पोहोचली असती. मात्र ही निवडणूक पक्षांनी नव्हे तर आघाड्यांनी लढली. एनडीएला 46% तर महागठबंधनला 38% मतं मिळाली, म्हणजे यामधलं अंतर आहे 8%. एनडीएला 2020 मध्ये 12,000 मतं जास्त मिळाली होती. यंदा एनडीएला 44 लाख मतं जास्त मिळाली. लोकसभा निवडणुकीत एनडीए आणि महागठबंधनमध्ये 8% अंतर कायम होतं. त्याही वेळेला एनडीएला महागठबंधनपेक्षा 34 लाख मतं जास्त मिळाली. आता हे एवढं 8% अंतर का? तर एनडीएला मिळालेल्या मतांमध्ये चिराग पासवान यांच्या लोक जनशक्ती पार्टीला मिळालेली 5% मतं आणि उपेंद्र कुशवाहा यांच्या पक्षाच्या 1% मतांचं योगदान आहे. 2020 मध्ये हे दोन्ही पक्ष एनडीए सोबत नव्हते. निष्कर्ष असा की महागठबंधनची मतं कमी झालेली नाहीयेत तर एनडीएची मतं वाढलेली आहेत. यामुळेच वोट चोरीवर आता विरोधक गप्प आहेत. एवढंच नव्हे तर बिहारमध्ये आतापर्यंत एकाही मतदारसंघात फेर मतमोजणीची मागणी झाली नाही किंवा मतमोजणी केंद्रावर वाद झाले नाही. आता आपण बघूया या वोट चोरीच्या मुद्द्याचं नेमकं झालं काय.
व्होटचोरीच्या मुद्द्याचा सत्ताधाऱ्यांनाच फायदा मिळाला. काँग्रेसनं सत्ताधाऱ्यांवर भ्रष्टाचार, स्थलांतर, बेरोजगारीच्या मुद्द्यावर टीका करण्याऐवजी सगळी ऊर्जा व्होट चोरीच्या मुद्द्यावर खर्च केली. Rahul Gandhi त्यांच्या सगळ्या सभांमध्ये व्होट चोरीच्या मुद्द्यावरच बोलत राहिले. मतदान यादीत घोळाबद्दल सुप्रीम कोर्टात का जात नाही असं Rahul Gandhi ना विचारल्यावर ते म्हणतात ती निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे. Rahul Gandhi व्होट चोरीच्या मुद्द्यावर गंभीर होते तर त्यांनी बिहारच्या निवडणुकीआधीच सुप्रीम कोर्टात जायला हवं होतं असं लोकांचं म्हणणं आहे. व्होट चोरीच्या मुद्द्यापेक्षा लोकांच्या प्रश्नावर Rahul Gandhi का बोलले नाही असा लोकांचा सवाल आहे. बिहारच्या निवडणुकीत व्होट चोरीचा मुद्दा फसलाय हे दिसत असतानाही महाराष्ट्रातले विरोधक मात्र अजूनही व्होट चोरीचेच आरोप करतायत.
एवढी लोकप्रियता होती तर 10-10 हजार रुपये का घातले त्यांच्या खात्यात? हे कुठली रेवडी वाटली? आणि याचा सगळा आता पैसे निवडणुकीच्या सरकारी तिजोरीची लूट करून निवडणुकीमध्ये रेवडी वाटून जर निवडणुकांचा निकाल अशा पद्धतीनं फिरवला जात असेल, मतदार याद्यामध्ये घोळ करून निवडणूक निकाल फिरवले जात असतील तर 90% निकाल येणारच.
देशाच्या भवितव्याच्या, देशाच्या लोकशाहीची लढाई आहे. आपल्या राज्यघटना तिची टिकून ठेवण्याकरताची लढाई आहे, ती आम्हाला करावी लागणार आहे. किती त्रास होईल, किती काळ होईल, याच्यापेक्षा आम्ही इतिहास जो नोंदला जाईल त्या इतिहासामध्ये स्पष्टपणे लिहिलं जाईल की राहुलजी गांधी हे लोकशाही करता आणि या राज्यघटनेकरता लढत राहिले, लढले.
आदित्य ठाकरेंनीही व्होट चोरीचाच उल्लेख करत बिहारमधल्या निवडणुकांनंतर निवडणूक आयोगाचं अभिनंदन केलं होतं.
बघताय म्हणजे जसं आपण बघितलं तसंच आम्ही बघितलं. एकंदर म्हणजे गंमत बाजूला जर सोडली तर जी काही निकाल आलेले आहेत कोणालाही धक्का बसलेला नाही आहे. हा निकाल अपेक्षित होता, कारण निवडणूक आयोग हे कोणाचं हे सर्वांना माहिती आहे. मी मनापासून निवडणूक आयोगाचं अभिनंदन करतो. आज त्यांचा मोठा विजय झालेला आहे. साधारणपणे 65 लाख मतदार कमी केल्यानंतर काय होऊ शकतं, मतदानाचा अधिकार घेऊन टाकल्यानंतर म्हणजे काढून टाकल्यानंतर काय कुठे राज्य नेऊ शकतात हे आज दाखवलेलं आहे.
महाराष्ट्रात महापालिका निवडणुका तोंडावर आहेत. अशावेळी विरोधकांनी आता व्होटचोरीच्या मुद्द्यावर वेळीच सावध होणं गरजेचं आहे. आणखी सर्वात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात ठेवायलाच हवी. बिहार हे सर्वाधिक तरुण मतदार असलेलं राज्य आहे आणि तरुण हे बंडखोर असतात. बिहारलाच लागून असलेल्या नेपाळमध्ये जेनझीनं सरकारला हादरे दिले. जयप्रकाश नारायण यांच्या आंदोलनात हाच बिहारमधला तरुण रस्त्यावर उतरला. बिहारमधल्या तरुणांना व्होटचोरीच्या मुद्द्यामध्ये तथ्य दिसलं असतं तर बिहारचा तरुण लाठ्या काठ्या घेऊन रस्त्यावरही उतरला असता. हे सगळं लक्षात घेता काँग्रेस व्होट चोरीच्या मुद्द्यावर किती काळ पराभवाची ढाल करत बसणार हा खरा प्रश्न आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस Rahul Gandhi ना कायम एक सल्ला देतात.
देखिए, मैं राहुल जी को इतना ही कहना चाहूंगा कि ताउम्र राहुल जी आप यही गलती करते रहे, धूल चेहरे पर थी और आईना पोंछते रहे.
Rahul Gandhi ना हा सल्ला मनावर घ्यायला हवा का? Bureau report, NDTV Marathi, Mumbai.